Ramtek police station हद्दीतील घटना. घोटीटोक बोरी या गावालगत दोन वाहनांमध्ये भीषण धडक. एक तास वाहतूक ठप्प. क्षमतेपेक्षा जास्त मुरमाणी भरलेले ट्रक लांब लाईन. रामटेक पोलीस प्रशासन लापता. रामटेक तुमसर मार्गावर गाजरणी भरलेले ट्रक क्रमांक MP 09 AK 4345 इंदोरकडून येत असताना विरोधी दिशेने येत असलेली मारुती सुझुकी तुमसर CG 04 KT 4141 यांच्यात भीषण अपघात झाला. अपघात झाल्यानंतर गावातीलच काही नागरिकांनी अपघातग्रस्तांना रुग्णालयात दाखल केलं गेलं, पण अपघात होऊन एक तास उलटून गेला तरी रामटेक येथील पोलीस निरीक्षक, ठाणेदार यांच्यावर उमटतात प्रश्नचिन्ह. रामटेक तालुक्यातील महामार्गावर अपघात नेहमीच होत असतात, पण यावर पोलीस प्रशासन सुस्त दिसत आहे. कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी फक्त कागदावरच दिसून येते, त्यामुळे प्रवाशांचा जीव टांगणीला लागत आहे. पोलीस प्रशासनाला जाग कधी येईल? स्थानिक अनेक प्रवासी, ग्रामस्थांकडून प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. विदर्भ संपादक विजय चिलकुरी.